गोंदियामध्ये शिवशाही बसचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये आठ जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या बचाव कार्य सुरू असून मृताचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आपण या क्षणाची ही मोठी दुर्घटनेची बातमी पाहतोय. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी व डव्वा गावाजवळ आज दुपारी एक वाजेच्या सुमारास नागपूरहून गोंदियाकडे येत असलेली शिवशाही बस पलटी झाली. या अपघातात सात ते आठ मृतदेह बाहेर काढण्यात आले असून मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. घटनास्थळी पोलीस आणि प्रशासन दाखल झाले असून बचाव कार्य सुरू आहे. दरम्यान गोंदिया एस टी अपघातातील मृतांना तातडीनं दहा लाख रुपयांची मदत देण्याचे काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी परिवहन प्रशासनाला आदेश दिले. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदर अपघाताबाबत स्थानिक प्रशासनाकडून परिस्थितीची माहिती घेतली. तसेच जखमींना तातडीनं आणि योग्य उपचार देण्याच्या सूचना देखील एकनाथ शिंदे यांनी दिल्या. त्याचप्रमाणे अपघातातील मृतांना तातडीनं दहा लाख रुपयांची मदत देण्याचे आदेश देखील एकनाथ शिंदे यांनी दिले. दरम्यान तुमच्या मोबाईलवर बातम्या मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.